नमस्कार. आज रात्री मध्यरात्री काही जिल्ह्यांना गारपीट व मुसळधार पावसाचा इशारा. पाहूया सविस्तर माहिती. राज्यात अनेक ठिकाणी मागील 3 दिवसापासून वादळी पाऊस आणि गारपिटीने चांगले झोडपले आहे. याचा शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका बसला असून हवामान विभागाने आजही विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने आज विदर्भ, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांत काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा इशारा दिला आहे. तर बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांत वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने जारी केला आहे. तसेच सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांत काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तसेच उद्या म्हणजे शुक्रवारी संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्हे आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तसेच सांगली, नगर आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.